समस्यांच्या गाठी. एकदा गौतम बुद्धांनी पाहिलं की त्यांचे शिष्य प्रत्येक समस्यांना खूप गंभीरपणे घेतात. त्यांच्यावरती मार्ग काढताना त्यांच्या मनाची द्विधावस्था होते. तेव्हा त्यांना बोध देण्यासाठी एकदा भगवान गौतम बुद्ध एका कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्यांजवळ आले. कुणाशी काहीही न बोलता आसनस्थ झाले. त्यांनी त्या कपड्याला काही अंतरावर पाच गाठी मारल्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार शिष्यगण करू लागले. गाठीनंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे हे कोण सांगू शकेल का, असा प्रश्न बुद्धांनी शिष्यांना केला. तेव्हा शिष्य म्हणाले, याचे उत्तर देणे तसे कठीण आहे. एकीकडे विचार केला तर कापड तेच आहे, दुसऱ्या दृष्टीनं विचार केला तर गाठींमुळे कपड्याच्या बाह्य रूपात बदल झाला आहे, त्याची मूळ प्रकृती बदललेली नाही, असे उत्तर सारीपुत्र या शिष्यानं दिलं. सारीपुत्र यांनी दिलेल्या उत्तरानंतर तो कपडा गौतम बुद्धांनी उचलला आणि दोन्ही बाजूंनी तो ओढला. दोन्ही बाजूंनी ओढल्यामुळं या कपड्याच्या गाठी सुटतील असे वाटते का, अशी विचारणा सारीपुत्रांना केली. यावर त्याने सांगितले, नाही भगवंत, या गाठी अजून घट्ट होतील, त्या सोडवणं आणखी कठीण होईल. या गाठी सोडवण्यासाठी काय केले पाहिजे असे बुद्धांनी विचारले. सारीपुत्र म्हणाले, या गाठी नक्की कशा प्रकारे पडल्या आहेत ही गोष्ट निरखून पाहावी लागेल. गाठी योग्य पद्धतीने पाहिल्यानंतर त्या कशा सोडवता येतील यावर प्रकाश टाकला जाऊ शकतो, असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्यकथन केलं. हीच गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येने तुम्हाला ग्रासले आहे, ती सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणं आवश्यक आहे. समस्येचे मूळ शोधणे गरजेचे आहे. ही समस्या का निर्माण झाली याचा मागोवा घेतला पाहिजे. समस्येच्या मुळाशीच आपण गेलो नाही तर ती आणखी घट्ट होईल, असे ते म्हणाले. सगळीकडे हाच प्रकार सुरू आहे. सर्वांना कोणत्या ना कोणत्या समस्येनं ग्रासले आहे. त्या वैयक्तिक असोत, सामाजिक असोत वा मानसिक असोत.
काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, ईर्ष्या यासारख्या वृत्तीतून बाहेर कसे पडायचे असा प्रश्न मानवाला पडतो. परंतु या समस्यांचे मूळ काय आहे, या वृत्ती आपल्यात कशा समाविष्ट झाल्या याचा विचार कुणी करत नाही, असे गौतम बुद्ध यांनी सांगितले. सगळ्या समस्यांना उत्तर हे असतं, फक्त ते आपल्याला शोधता आलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. नमो बुद्ध.